Hello everyone, taste of इमोशन्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. माझं नाव आहे गौरी आणि आज आपण दोन प्रकारची भजी बनवणार आहोत. जर तुम्ही एखादी थाळी बनवत असाल किंवा पाहुणे आलेत म्हणून तुम्हाला ताटामध्ये verity हवी असेल तर सेम पीठ तरी पण वेगवेगळी लागणारी ही दोन प्रकारची भजी तुम्ही बनवू शकता आणि कुठल्याही थाळीमध्ये ही भजी खूप छान दिसतील आणि सगळ्यांना खूप आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरू करू. सगळ्यात आधी आपण भजी बनवण्यासाठीचं बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी मी एक बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी खूप क्रिस्पी होतात. आता या पिठामध्ये आपण सगळे मसाले टाकूया. त्यासाठी मी चिमूटभर ओवा टाकलेला आहे, 2 चमचे आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, 1 चमचा हळद टाकायची आहे, चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि 1 चमचा मी जिरेची पूड टाकली आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इतकं पातळ बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. आपलं भज्यांचं बॅटर तयार आहे. आता आपण बाकीची तयारी करून घेऊया. पहिल्यांदा मी कांद्यांच्या रिंग्सची भजी बनवणार आहे. त्यासाठी आपण कांदा कापून घेऊया आणि कांदा आपल्याला उभा कापायचा नाहीये, तो गोल कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळ्या कांद्यांच्या रिंग्स आपल्याला सेपरेट करून घ्यायच्या आहेत. कांद्याच्या कापलेल्या रिंग्स आपल्याला पाण्यामध्ये ठेवायच्या आहेत. आता कांद्याची रिंग घेऊन आपल्याला अशा प्रकारे बॅटरमध्ये बुडवून घ्यायची आहे. एक एक करत बॅटरमध्ये बुडवलेल्या सगळ्या रिंग्स आपल्याला गरम तेलामध्ये टाकायच्या आहेत आणि छान क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
आपली मस्त क्रिस्पी ओनियन रिंग्स भजी तयार आहेत आणि आता ही आपल्याला तळलेल्या मिरचीबरोबर सर्व करायची आहेत. आता आपण सेकंड टाईपची भजी बनवून घेऊयात. मी 2 बटाट्यांचे साल काढून घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला अशा प्रकारे चिरून घ्यायचे आहेत. बटाट्याचे काप आपल्याला ना जास्त पातळ बनवायचे ना जास्त जाड बनवायचे, अशा प्रकारे मीडियम कापायचे आहेत. माझे सगळे बटाट्याचे काप करून झालेले आहेत. हे आता मी पाण्यामध्ये ठेवणार आहे, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. आता बटाट्याचा एक एक काप घेऊन आपल्याला बॅटरमध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचा आहे. बटाट्याची भजी आपल्याला छान क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. आपली मस्त बटाट्याची भजी तयार आहेत आणि ही मी तळलेल्या मिरचीबरोबर आणि चिंचेच्या आंबट गोड चटणीबरोबर सर्व करणार आहे. दोन्ही टाईपची भजी रेडी आहेत. तुम्ही पण same batter use केलेली तरी देखील वेगवेगळी वाटणारी अशा टाईपची भजी नक्की ट्राय करा आणि मी बनवलेली कशी वाटली ते देखील कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.